नमस्कार, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे, घरबसल्या शिलाई व्यवसाय कसा सुरू करावा. तर हा व्यवसाय महिलांसाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्ही तुमचा घर सांभाळून, मुलांना सांभाळून, घरातून राहून चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता, ते पण अगदी कमी गुंतवणुकीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकता. तर हा व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. शिलाई व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारी साधन सामग्री. शिलाई व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला फार मोठी गुंतवणूक करायची नाही, अगदी कमी खर्चात हा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. आता त्यामध्ये सर्वात आधी शिलाई मशीन. आता तुम्हाला माहितीच आहे, हा व्यवसाय करायचा म्हटला तर शिलाई मशीन लागणारच आहे. पण शिलाई मशीनमध्ये भरपूर प्रकार आहेत. तर त्यामध्ये माझ्या तर मते तुम्ही व्यवसाय सुरू करता तर फुल शटरची अम्ब्रेला मशीन तुम्ही घेऊ शकता. ती व्यवसाय करण्यासाठी फारच चांगली. तशी फॉल बिल्डिंगची टू इन वन मशीनसुद्धा भेटतात, त्याच्यात साधी शिलाई पण होते, पण ती कशी घरगुती कामासाठी ठीक आहे, पण व्यवसायासाठी अम्ब्रेला मशीन आणि फुल शटरचीच मशीन बेटर आहे. तर तुम्ही ती मशीन घ्या. त्यानंतर काही छोट्या छोट्या सामग्री लागणार आहे. छोट्या सामग्रीमध्ये कैची, टेप, पट्टी, चॉक, हुक, बटन ह्या धागे ह्या साऱ्या गोष्टी लागणार आहे, सुई. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची आली कैची. तर कैची पण तुम्हाला चांगल्या क्वालिटीची, चांगली धारवालीच कैची लागेल. आणि त्यानंतर कैचीमध्ये पण दोन कैची ठेवायला लागेल. एक कपडा कटिंग करण्यासाठी वेगळी कैची ठेवा आणि पेपर कटिंगसाठी साधी कैची ठेवली तरी चालेल. आणि बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी येतील ते लागणार आहे. व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतील. पहिलं, शिलाई कामाचे प्रशिक्षण. तर सर्वात आधी तुम्हाला शिवण काम शिकावं लागेल. मग तुम्हाला क्लास लावावे लागते, जे शिवण क्लासचे क्लास असतात किंवा फॅशन डिझायनरचा कोर्स तुम्ही करू शकता. त्याचबरोबर घरात राहून सुद्धा तुम्ही जे सोशल मीडिया आहे, यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यावरती लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईनचे व्हिडिओ येत असतात, तर ते व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही डिझाईन शिकू शकता. त्यानंतर तुम्ही जेव्हा बेसिक शिलाई शिकता त्यानंतर तुम्हाला डिझाईनसुद्धा शिकायचं आहे. तर डिझाईनमध्ये ट्रेंडिंग डिझाईन येत असतात, लेटेस्ट डिझाईन येत असतात, तर हे तुम्ही सोशल मीडियाद्वारे पण शिकू शकता. सोशल मीडियामध्ये यूट्यूबचं प्लॅटफॉर्म आहे, तिथं व्हिडिओ असतातच लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईनचे. त्यानंतर इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्रामवरून पण तुम्ही शिकू शकता. दुसरं पॉईंट आहे, छोट्या ऑर्डरने सुरुवात करा.
आता तुम्ही सुरू करत आहात तर तुम्हाला आधी छोट्या ऑर्डरने सुरुवात करायची आहे. छोट्या ऑर्डरने म्हणजे तुम्हाला साधे ब्लाऊज आधी शिवून द्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगली फिटिंग आणि फिनिशिंग द्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही लहान मुलांचे कपडेसुद्धा शिवून देऊ शकताय. आणि जेव्हा तुम्ही सुरुवात करता तर तुम्हाला कस्टमरवरती चांगला इम्प्रेशनसुद्धा पाडत आहे. तर सुरुवातीला तुम्ही तुमची फिटिंग आणि फिनिशिंग हे कस्टमरला चांगल्या प्रकारे द्या. जर तुमची सेवा चांगली असेल तरच ग्राहकसुद्धा तुमच्याकडे येतील. आणि तिसरा पॉईंट आहे वेळेचे व्यवस्थापन. तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, वेळेचे व्यवस्थापन. कारण आपण घरात राहून हा व्यवसाय सुरू करतो तर आपल्याला घर सांभाळून, मुलांना सांभाळून हा काम सुद्धा करायचा आहे. त्याच्यात वेळेचे व्यवस्थापन असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की आपण जसे ऑर्डर घेतो तर ती ऑर्डर वेळेमध्ये पूर्ण करता पण आली पाहिजे. तर त्यासाठी वेळेचे व्यवस्थापन पण खूप महत्त्वाचं आहे. तर जशी तुम्ही ऑर्डर घेता तर ती वेळेतच पूर्ण झाली पाहिजे. तर असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहेत तुम्हाला, जे शिलाई व्यवसाय घर बसल्या तुम्ही सुरू करू शकताय आणि तो चांगल्या प्रकारे कसा ग्रोथ करायचा त्याचा व्हिडिओ पण मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मजेत राहा, आनंदात राहा आणि हेल्दी राहा. Bye bye.